बौद्ध हे नागपूरहून खास या ठिकाणी आलेले आहेत. या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाचं जे स्वागताध्यक्ष पद आहे ते या ठिकाणी स्वागताध्यक्ष प्राचार्य सुनील वाकेकर सर आणि चेतन कांबळे हे दोन या राष्ट्रीय अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आहेत. आणि या बुद्धविहार समन्वय समितीचे या आपल्या संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष माझ्या बाजूला बसलेले सखारामजी धानोरकर हे आहेत. आणि या ठिकाणी बाजूला वाकेकर सरांच्या बाजूला जे एक पेठेनगरमध्ये चांगलं बुद्धविहार चालवतात ते ईश्वरजी कांबळे आणि या समितीचे जे मुख्य संयोजक आहेत आणि हे या ठिकाणी नंदकिशोर सरोदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या समितीमध्ये अनेक जे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या आणि या समितीच्या ही मंडळी या ठिकाणी आहे. अशोक सरस्वती भाऊ जे आहेत हे गेल्या अनेक वर्षापासून या आंबेडकरी चळवळीमध्ये अत्यंत निष्ठेनं आणि फुलटाईम काम करतात. केवळ जी आंबेडकरी चळवळीची जी गरज आहे की कार्यकर्त्यांनी केवळ पार्ट टाईम काम करू नये तर फुल टाईम कार्यकर्ता असावं आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते अशोक भाऊ हे सातत्यानं काम करतात. आणि म्हणून या बुद्धविहार समन्वय समिती जी त्यांनी स्थापन केली आणि देशभर महाराष्ट्रभर तर ते काम करतातच, परंतु या समितीच्या माध्यमातून पूर्ण भारतभर ते या विहार समन्वय एक नवं कल्चर विहाराचं कसं निर्माण होईल यासाठी सातत्यानं फुलटाईम काम करणारे अशोक भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
संभाजीनगर औरंगाबादच्या पत्रकारांचं बुद्धविहार समन्वय समितीच्या वतीनं आणि बुद्धविहारांच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या आयोजन समितीच्या वतीनं मी अशोक सरस्वती बौद्ध आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या पत्रपरिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल मी आपले आभार देखील मानतो. आम्ही 1956 साली अशोक विजयादशमीच्या दिवशी नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते धम्मदीक्षा आमच्या वाडवडिलांनी घेतली. आमची ती दुसरी पिढी आहे.
त्यानंतर जेव्हा आम्ही बौद्ध झालो त्यावेळी बाबासाहेबांनी म्हटलं म्हणून आम्ही बौद्ध झालो. आमच्या पिढ्यांना बुद्ध धर्माच्या बद्दल फारसं काही ज्ञान नव्हतं. त्यावेळी त्यांनी धम्मध्वज उभारले. त्यानंतरच्या दुसऱ्या पिढ्यांनी पुतळे बसवले, स्मारकं निर्माण केले. आमच्या पिढीच्या लोकांनी बुद्ध विहार निर्माण केली, पण बुद्ध विहारांची संस्कृती निर्माण झालेली नाही. आणि हे काम सोपं नाही आहे. ज्यांनी बुद्ध विहार बांधले ते त्यांचं महत्त्वाचंच काम होतं. पुढच्या पिढीला बुद्ध विहारांची संस्कृती बुद्ध विहारामध्ये निर्माण करणे हे गरजेचं आहे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भारत देशाला राष्ट्र बनवण्यासाठी, भारत बुद्धमय बनवणे, भारत प्रबुद्ध बनवणे हे उद्दिष्ट साध्य होऊ शकत नाही. हा प्रश्न फक्त बौद्धांच्या पुरता मर्यादित नाही आहे, हा प्रश्न देशाशी संबंधित आहे. बाबासाहेब असे म्हणाले की या देशातल्या लोकांचा धर्म आणि या देशाचं संविधान हे जर परस्पर विरोधी असेल तर या देशाच्या संविधानाचा उपयोग ते करू शकणार नाही आणि त्यामुळं हा जो देश आहे हे राष्ट्र होणार नाही. म्हणून धर्म आणि संविधान हे एक दुसऱ्याला असे पूरक पाहिजे आणि यासाठी बौद्ध तत्वज्ञान हे बौद्ध झालेल्या लोकांनी त्याचा प्रसार केला पाहिजे, प्रचार केला पाहिजे आणि आचरणात पण आणलं पाहिजे, त्याचं आचरण पण केलं पाहिजे. आणि हे काम बुद्ध विहाराच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि त्यासाठी बुद्ध विहार संस्कृती निर्माण होणं आवश्यक आहे. गेल्या 10 वर्षापासून 2014 पासून आम्ही हे अभियान सुरू केलं आणि त्याच्यामध्ये 7 बुद्ध विहार समन्वय परिषदा घेतल्या नागपूरमध्ये आणि त्यानंतर देश पातळीवरती पहिलं अधिवेशन आम्ही नाशिकला घेतलं, दुसरं अधिवेशन आम्ही पुण्याला घेतलं आणि तिसरं अधिवेशन आम्ही हे औरंगाबादला घेतो आहे. या औरंगाबादच्या अधिवेशनात 23 राज्याचे प्रतिनिधी, 700 प्रतिनिधी देशभरातून या अधिवेशनाला येत आहे. जमावडा करणं, गर्दी जमा करणं हा काही या अधिवेशनाचा हेतू नाही आहे. तर याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, बुद्ध विहारांचा देश पातळीवर समन्वय करणे, बुद्ध विहारांमध्ये बुद्ध विहार संस्कृती निर्माण करणे, भारतातल्या बौद्धांचा समन्वय करणे आणि त्याची संघशक्ती निर्माण करणे, संस्कार विधीमध्ये साम्यता आणणे, महाबोधी विहार जे बौद्ध गयेचं आहे ते मुक्त करणे, पाली भाषेचा प्रचार प्रसार करणे आणि ज्या काही बौद्ध लेण्या आहेत त्या बौद्ध लेण्यांचं संरक्षण करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून संभाजीनगरचं हे तिसरं राष्ट्रीय अधिवेशन होत आहे. या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या अध्यक्षपदी जगप्रसिद्ध बौद्ध भिक्खू महास्थवीर डॉक्टर भदंत विनय रक्षिता जे सध्या बैतूलला राहतात हे असतील आणि खुल्या अधिवेशनाचे अध्यक्ष संभाजीनगरचे जे आंबेडकरी विचारवंत आहे डॉक्टर M.A. Wahul हे राहतील. या अधिवेशनाचं उद्घाटन धम्मचारी मैत्रीनाथ पुणे जे त्रिरत्न बौद्ध महासंघ साहेब गणाशी संबंधित आहे आणि मुख्य अतिथी म्हणून कॉम्रेड धनाजी गुरव ज्यांनी 2019मध्ये त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे ते प्रमुख पाहुणे राहतील. स्वागताध्यक्ष आम्ही दोन ठेवलेले आहेत. ऊर्जाभूमीचे संस्थापक अध्यक्ष चेतन कांबळे आणि प्राचार्य जे एका संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांचे शाळा कॉलेज आहे ते आणि बुद्धिजीवी आहे प्राचार्य आदरणीय सुनीलजी वाकेकर हे स्वागताध्यक्ष आहेत. तर हे पहिल्या उद्घाटन सत्रामध्ये राहतील. याच्यामध्ये 4 सत्र आहेत. पहिलं सत्र आहे भारतीय बौद्ध समाजाच्या समस्या आणि त्यावरील उपाय.
आसामचे आकाश लामा हे त्याचे अध्यक्षस्थान भूषवतील. उत्तर प्रदेशचे दयासागर बौद्ध, मध्य प्रदेशचे मिलिंद बौद्ध, मुंबईचे डॉक्टर उमेश नागदेवे, धम्मचारी सुचिरत्न आणि डॉक्टर अरुणाताई लोखंडे हे या सत्रात आपली भूमिका मांडतील. दुसरं सत्र आहे विहार संस्कृतीच्या निर्माणात बुद्ध विहारांच्या समन्वयाची भूमिका. याच्यामध्ये या सत्राचं अध्यक्ष गुजरातमधले रमेशभाई बँकर हे अध्यक्षस्थान भूषवतील. जयाजीराव पाईकराव, मेहराताई गायकवाड महाराष्ट्राचे, डॉक्टर उल्हास आंबेडकर गोवा, भेरुलाल नामा राजस्थान आणि डॉक्टर प्रतिभा अहिरे या संभाजीनगर ह्या त्यामध्ये आपला सहभाग नोंदवतील. तिसरं सत्र आहे आदर्श बुद्ध विहार निर्मिती, त्यांच्या संचालकांची भूमिका. याच्यामध्ये जयसिंगपूरच्या तक्षशिला बुद्ध विहाराचे अध्यक्ष दीपक कामत अध्यक्ष राहतील. दिल्लीचे राजनगर दिल्ली अनोमा बुद्ध विहाराचे अध्यक्ष VP Singh, Ashoka Buddha Vihar भोपाळचे अध्यक्ष अभिमान सोनवणे, बुद्धभूमी बुद्ध विहार भावनगर गुजरातचे डॉक्टर रंजनाबेन वानकर, धम्मज्योती बुद्ध विहार भागडी महाराष्ट्र याचे अध्यक्ष महेंद्र बुद्धरत्न आणि जम्बूदीप विहार.